मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम प्रभू आपल्या भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ असून भारतीयांच्या हृदयात कायम विराजमान आहेत. भगवान श्रीरामाच्या येण्याने आणि त्यांच्या जगण्याने संपूर्ण राष्ट्राला जगण्याचा पथ दाखवलेला आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या आचरणातून प्रत्येकाला एक उत्तम उदाहरण मिळालेले आहे. संसारात राहून सामाजिक, कौटुंबिक, नैतिक आणि राजकीय मर्यादा पाळत पुरुष सदाचरणी राहू शकतो याचे रामचंद्र प्रभू एक जिवंत उदाहरण आहे. राम या शब्दाचा अर्थ अतिशय सुंदर असा आहे. राम म्हणजे स्वयंप्रकाश, अंतःप्रकाश, आपल्या आत्म्याचा प्रकाश राम. चैत्र शुद्ध नवमी तिथीला रणरणत्या उन्हात दुपारी सूर्य माथ्यावर असताना 12च्या सुमारास प्रभू श्रीराम जन्माला आले आणि ही भूमी पतित पावन झाली. चैत्र नवरात्रात नवव्या दिवशी भगवान विष्णूचा सातवा अवतार म्हटल्या जाणारे प्रभू श्रीराम या भूतलावर जन्माला आले. हिंदू भाविक हा दिवस अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करतात. चैत्र नवरात्रात 9 दिवस ठिकठिकाणी रामायणाचे पारायण, भजन, कीर्तन, प्रवचनाचे आयोजन करण्यात येतं. प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर, कार्यावर प्रकाश टाकला जातो. नवरात्रीच्या नवव्या दिवशी रामचंद्राच्या जन्माचे कीर्तन होते आणि घड्याळाच्या काट्यावर ठीक 12 वाजता रामाचा जन्म केला जातो. फटाके फोडून, रोषणाई करून आनंद साजरा केला जातो. रामाच्या मूर्तीला हार आणि गाठी घातल्या जातात. आरती आणि प्रसाद वितरण केला जातो. प्रसाद म्हणून सुंठवडा वितरित केला जातो. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून आवर्जून पाळणा म्हटला जातो. अनेक ठिकाणी झाकी देखील प्रदर्शनात ठेवल्या जातात. रामचंद्राचे संपूर्ण कुटुंब या झाकीत दाखवले जाते. रामनवमीच्या दिवशी भाविक शक्यतो उपवास करतात. पूर्ण दिवस भजन, स्मरण, स्तोत्रपाठ, हवन करून उत्सव साजरा करण्यात येतो. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा नित्य जाप केला जातो. या दिवशी श्रीराम रक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. तसे तर या स्तोत्राचे पठण रोजच करावे असे म्हटले जाते, पण कमीत कमी राम जन्माच्या दिवशी तरी या स्तोत्राचे पठण आवर्जून करावे. प्रभू रामचंद्रामध्ये असलेले गुण अंगीकारण्याचा आपण संकल्प करावा. प्रभू श्रीराम एकवचनी, एकबाणी, एकपत्नी, गुणवान पुत्र, राजधर्माचारी होते आणि हे सगळे गुण त्यांच्या अंगी असून देखील या सर्व गोष्टींचा त्यांना क्वचित देखील अहंकार नव्हता. संस्कृती रक्षक श्रीराम होण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला हवा. त्यांच्यातील गुण आपल्याला कसे अंगीकारता येतील यासाठी श्रीरामाची शिकवण जाणली पाहिजे.
महर्षी वाल्मिकी म्हणतात, सद्गुणांचा सर्वोच्च बिंदू म्हणजे प्रभू श्रीराम. राज्याभिषेकाची बातमी कानावर पडली त्या क्षणी तो अत्यानंदित झाला नाही आणि पुढच्या काही क्षणात अयोध्या सोडून 14 वर्ष वनवासाची बातमी कानावर पडल्यावर तो शोकमग्न देखील झाला नाही. वडिलांची आज्ञा मानून वनवासाला निघताना तो किंचित देखील डगमगला नाही. एवढा मोठा बलाढ्य राजा रावण महान शिवभक्त असून देखील प्रभू श्री रामचंद्राला अखेरीस शरण आला, तो केवळ रामाच्या अंगी असलेल्या गुणांमुळेच. यावरून सामान्य मनुष्याला ही शिकवण मिळते की उत्तम गुणांसमोर रथी महारथी देखील अखेरीस शरण येतात. प्रभू रामचंद्रांना 3 भाऊ होते, परंतु त्यांच्यात कधीही वाद झाले नाहीत. हे सर्व बंधू आपल्या सुखापेक्षा इतर भावाच्या सुखाचा विचार अगोदर करत असत. माता कैकेयीमुळे वनवास लाभला तरी देखील त्या मातेचा प्रभू रामचंद्रांनी कधीही तिरस्कार, द्वेष केल्याचे ऐकायला मिळत नाही. इतर मातांप्रमाणेच कैकेयी देखील त्यांना कायम वंदनीयच होती. प्रभू रामचंद्रांची मातृ पितृभक्ती देखील आजच्या तरुणांकरता अनुकरणीय अशीच आहे. प्रत्येक मनुष्याने आलेल्या प्रसंगाचा धीरोदात्तपणे सामना करण्याची शिकवण आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या जीवनाकडे पाहून मिळते. रामनवमीची एक व्रतकथा आहे. रामनवमीच्या दिवशी ही कथा नक्की ऐकावी किंवा वाचावी. ती कथा आपण आता ऐकूयात. रामायण आणि रामचरितमानस पवित्र ग्रंथ आहेत. तुलसीदास यांनी श्रीरामाला ईश्वर मानत रामचरितमानसची रचना केली आहे. परंतु आदिकवी वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांना मनुष्य मानले आहे. तुलसीदास यांची रामचरितमानस रामाच्या राज्याभिषेकानंतर समाप्त होते, तर श्री वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांचे महाप्रयाणपर्यंत वर्णन केले आहे. महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्यामकर्ण अश्वचतुरंगिनी सेनेसह सोडवण्यात आला. महाराज दशरथ यांनी सर्व मनस्वी, तपस्वी, विद्वान ऋषीमुनींना व वेदविज्ञ प्रकांड पंडितांना यज्ञ संपन्न करण्यासाठी आमंत्रित केले. योग्य वेळ आल्यावर अभ्यागतांसह महाराज दशरथ आपले गुरु वशिष्ठ आणि आपले परममित्र अंगदेशाचे अधिपती लोमपाद यांचे जामाता रुंग ऋषींसह यज्ञमंडपी आले. या प्रकारे महान यज्ञाचे विधिपूर्वक शुभारंभ केले गेले. संपूर्ण वातावरण वेदांच्या ऋचांच्या उच्च स्वरात पाठ उत्स्फूर्त होत असल्याने आणि समिधाच्या सुगंधाने दरवळू लागला. सर्व पंडित, ब्राह्मण, ऋषींना योग्यतेनुसार धन, धान्य, गौ इतर भेट देऊन विदा करत यज्ञसमाप्ती झाली. राजा दशरथ यांनी यज्ञाचा प्रसाद आपल्या महालात जाऊन आपल्या तिन्ही पत्नींना वितरित केला. प्रसाद ग्रहण केल्यानंतर परिणामस्वरूप तिन्ही राण्या गर्भवती झाल्या.
जेव्हा चैत्र मासाच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रात सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र आपापल्या उच्च स्थानात विराजित होते, तेव्हा कर्क लग्न उदय होताच महाराज दशरथ यांच्या मोठ्या राणी कौशल्या यांच्या गर्भातून एक शिशु जन्माला आला. शिशु नीलवर्ण, चुंबकीय आकर्षण, खूप तेजस्वी, परमकांतिवान आणि अत्यंत सुंदर होता. त्या शिशूकडे बघणारे एकटक लावून त्याच्याकडे बघतच राहायचे. यानंतर शुभ नक्षत्र आणि शुभ घडीत महाराणी कैकेयी यांच्यासह तिसरी राणी सुमित्रा यांनी दोन तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्सवात गंधर्वगान करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. देवता आपल्या विमानातून फुलांचा वर्षाव करू लागले. महाराजांनी उन्मुक्त हस्ताने राजद्वारावर आलेल्या भाट, चारण आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या ब्राह्मण आणि याचकांना दान दक्षिणा केली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धनधान्य आणि दरबारात असणाऱ्यांना दागिने, रत्न प्रदान केले गेले. चारी पुत्रांचं नामकरण महर्षी वशिष्ठ यांच्याद्वारे केले गेले. त्यांचे नाव रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे ठेवले गेले. जसं जसं वय वाढत गेलं, रामचंद्र गुणांमध्ये आपल्या भावांपेक्षा प्रगती करत राहिले आणि प्रजेत लोकप्रिय होऊ लागले. ते अत्यंत विलक्षण प्रतिभेचे धनी होते. परिणामस्वरूप अल्पकाळातच सर्व विषयात पारंगत झाले. ते सर्व प्रकारच्या अस्त्र शस्त्र हाताळणे आणि हत्ती, अश्व यांच्यासह सर्व प्रकारच्या वाहनांवर स्वारी करण्यात निपुण झाले होते. सतत माता, पिता आणि गुरुजनांच्या सेवेत असायचे. त्यांचे तिघ भाऊ देखील त्यांचं अनुसरण करायचे. चारी भावांमध्ये गुरुबद्दल आदर व श्रद्धा होती. चारी भावंडांमध्ये प्रेम आणि सन्मानाची भावना देखील होती. चारही मुलांना पाहून महाराज दशरथ मनापासून अभिमानाने व आनंदाने भरून जात असे. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर यावर्षी 2024मध्ये हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाची नवमी तिथी 16 एप्रिल रोजी 1:26 सुरू होणार आहे आणि 17 एप्रिल रोजी 3:16 राहणार आहे. तर उदय तिथीनुसार 17 एप्रिल रोजी रामनवमी हा सण साजरा केला जाईल. तर पूजेसाठी शुभ मुहूर्त असणार आहे 17 एप्रिल या दिवशी सकाळी 11:04 ते दुपारी 1:35 या दिवशी किमान 108 वेळा रामनामाचा जप केल्याने चांगले फळ मिळू शकते. तुम्हा सर्वांना येणाऱ्या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.